Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी एकाच बंगल्यात वारंवार होणाऱ्या चोरीची.
दरवाजे आहेत ना.
आंबेगाव तालुक्यातील रांजणी गावच्या हद्दीत कारफाटा येथे गोविंद पांडुरंग टेमगिरे यांच्या बंगल्यात पुन्हा चोरीचा प्रयत्न झाला. दोन वर्षांपूर्वी याच बंगल्यात चोरी झाली होती. आता पुन्हा भुरट्या चोरट्यांनी बंगल्याचे तीन दरवाजे तोडून बंगल्यात घुसून चोरी केली. यामध्ये टेमगिरे कुटुंबियांचे किरकोळ पाच ते सहा हजार रुपये चोरट्यांनी लंपास केले. कारफाटा येथे गोविंद टेमगिरे यांचा अष्टविनायक महामार्गाच्या कडेला बंगला आहे. गोविंद टेमगिरे हे नोकरी व्यवसायानिमित्त मुंबई येथे वास्तव्यास असतात. दोन वर्षांपूर्वी याच बंगल्यात चोरी झाली होती. त्यावेळी चोरांनी स्कूटी चोरून नेली होती. आता पुन्हा बुधवारी दिनांक सोळा रोजी रात्री चोरट्यांनी गोविंद टेमगिरे यांच्या बंगल्याचे तीन दरवाजांचे कडी कोयंडे कटावणीच्या साहाय्याने तोडून चोरट्यांनी बंगल्यात प्रवेश केला. देव्हाऱ्यासह घरातील वस्तूंची उचकापाचक केली. घरातील पाच ते सहा हजार रुपये चोरीला गेल्याचे सुमन टेमगिरे यांनी सांगितले. मंचर पोलिसांनी या वारंवार होणाऱ्या चोऱ्यांचा तपास लावणे गरजेचे आहे. रांजणी, कारफाटा, वळती, थोरांदळे, जाधववाडी या भागात आता भुरट्या चोरांचे प्रमाण वाढले आहे. पोलिसांनी या भागात रात्रीच्या वेळी गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
हा? वर छत वाढले.
घात नाही कोण विचार करता कोण कोण पण घात लावलेला असेल त्याने.
हा.
नाव सांगा तुमचं.
सुमन गोविंद टेमगिरे.
काय झालं बंगल्यात?
बंगल्यामध्ये आम्ही मंगळवारी सकाळी नागापूर इष्टीनं मुंबईला गेलो दोघंही बी.
हां. हां.
आणि त्याच्यानंतर मंगळवारी गेल्याच्या नंतर बुधवारी रात्री इथं ते आम्ही ज्यांना शेती करायला दिली ते झोपायला असतात.
हं. काय नाव त्यांचं?
त्यांचं विनायक गुंड.
कुठं राहतात कुठं?
जा ते जाधववाडीला राहायला आहेत आणि रोज अ, झोपायला असतात ते इथं.
हां. हं.
आम्ही मुंबईला मुलांची नोकरी वगैरे त्या नोकरी व्यवसायानिमित्ताने आम्ही मुंबईला असतो.
हां.
पण आमची शेती इथं करायला दिली, त्याच्यामुळं मग ते लोक इथं झोपायला वगैरे असतात.
हं.
तर प मग मंगळवारी गेल्याच्या नंतर बुधवारी तो मुलगा मार्केटला गेला नारायणगावला आणि उशीर झाला म्हणून त्यांनी इकडे येण्याचा, बंगल्यामध्ये झोपायला येण्याचा कंटाळा केला.
हं. हं.
आणि बाजूला एक शेड आहे, तिथं पण बिराड राहायला दिलेलं आहे, म्हणजे ते लोक राहतात.
हं. हं.
पण मग अ, त्या दिवशी आला नाही तो पोरगा झोपायला आणि लगेच आम्हाला काल सकाळी, काल अ, गुरुवारी सकाळी काल साडेसहा वाजता कॉल आला का तुमच्या घराची चोरी झाली.
हं. हं.
मग आम्ही लगेच तातडीनं इथं आलो. आलो तर सगळे कपडे वगैरे सगळं अस्ताव्यस्त, दरवाजे आमचे तोडलेत बेडरूमचे दोन.
हं.
आणि ही आता ही पहिलीच घटना नाही आहे, याच्या अगोदर सुद्धा दोन वर्षापूर्वी दोन वेळा झालेलं आहे.
हां. त्यावेळेस काय चोरी झाली?
त्यावेळेला स्कूटी गेलेली, पण भेटली आमची सहा महिन्यांनी.
हां.
तेव्हा पण घरातलं मोबाईल, मुलांचे छोटे मोठे वस्तू आणि आता सुद्धा मुलींचं छोटं मोठं गळ्यातले, कानातले आणि पाच सहा हजार रुपये होते घरामध्ये.
हं. हं.
अचानकपणे कधी लागले तर माणूस ठेवतं घरामध्ये, तर ते पैसे गेलेले आहेत असं.
हं. हां, हां. पोलीस स्टेशनला काही?
हो, का आम्ही येण्याच्या अगोदर इथं आहे ना, आमची जी शेती करतात त्या लोकांना आम्ही आहे ना अं, म्हणजे ते- म्हणजे त्यांनी स्वतःहून कंप्लेंट दिली पोलीस स्टेशनला.
हां. हं, हं.
मग पोलीस वगैरे येऊन तपास करून गेले इथं.
हां, हां.
तर ते बोलले एवढी काही जास्त काही गेलं नाही तुमचं सोनं नाणं वगैरे.
हं.
आणि आज आम्हाला मंचरला बोलावलंय, म्हटले कंप्लेंट द्यायला या तुम्ही तिथं.
हां, हां.
तर आज जाणार आहे आम्ही कंप्लेंट द्यायला. पण असं वारंवार घटना होतात ना हो. आता ही तिसरी वेळ आहे म्हटल्याच्या नंतर चुकीचं आहे ना हे.
बरोबर.
हं?
सी सी टी व्ही camera बसवलेत का?
नाही बसवले ना, सी सी कॅमेरे नाही आहेत इथं.